सध्या लोकसभेची धामधूम सुरू होताना दिसत आहे. अशातच भाजपला कोल्हापूरमध्ये कमळ फुलवायचं आहे. कोल्हापूरमध्ये भाजपची एकही सीट नाही. युती सरकारमध्ये असताना राजू शेट्टी हे युतीचे उमेदवार म्हणून निवडून आलेले, ते एकच यश हे भाजपचं होतं. परंतु आता भाजपला काही करून कोल्हापूरमध्ये कमळ फुलवायचं आहे, त्यासाठी शिंदे गटाच्या खासदारांना कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचा आग्रह देखील भाजप धरताना दिसणार आहे. तर भाजपची रणनीती काय असणार हे आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar. साधारण मार्चमध्ये लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार अशी सर्वत्र चर्चा आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपने लोकसभेसाठी दंड थोपटलेला आहे. कोल्हापुरात भाजपला कमळ फुलवायचं आहे, त्यासाठी चाचपणी सुरू आहे. भाजपने कोल्हापुरात उमेदवारही तयार ठेवलेला आहे आणि शिंदे गटाच्या खासदारांना कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचा आग्रही धरण्याची तयारी आहे. भाजपची सगळी रणनीती त्या दृष्टीने सुरू आहे. कोल्हापूर खासदार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने हे दोघेही शिवसेना शिंदे गटात आहेत. राज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट यांची सत्ता आहे. कोल्हापूरच्या दोन लोकसभेपैकी एकही जागा भाजपने लढवली नाहीये. कोल्हापूरच्या दोन लोकसभापैकी एक जागा भाजप लढवणार अशी त्यांची रणनीती आहे. मग ती जागा कोणती असेल ही चर्चा सध्या सुरू आहे. दोन हजार चौदा साली स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे भाजप शिवसेना युती पुरस्कृत उमेदवार म्हणून निवडून आले होते. हा अपवाद सोडला तर कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघात भाजपला आजवर एकही जागा मिळवता आली नाही किंवा यश मिळवता आलं नाही. एकोणीसशे सत्याहत्तर साली देशभर जनता दलाची लाट असताना आणि काँग्रेसचे पानिपत झालेले असताना बाळासाहेब माने यांनी वादळात दिवा लावला होता आणि ते काँग्रेसचे उमेदवार म्हणून लोकसभेवर निवडून गेले होते. आज त्यांचेच नातू धैर्यशील माने शिवसेना शिंदे गटाचे खासदार आहेत. कोल्हापुरात नुकताच झालेल्या बिद्री कारखान्याच्या निवडणुकीत हसन मुश्रीफ व संजय मंडलिक यांच्यात संघर्ष झाला होता. राजकारणात एकाच व्यासपीठावर एकत्र येणे आणि प्रत्यक्ष मदत करणे यामध्ये बरेच अंतर असते. याचा अनुभव खासदार संजय मंडलिक यांनी गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत घेतलेला आहे. त्यांचे चिरंजीव आणि बहीण या दोघांचाही गोकुळच्या निवडणुकीत पराभव झाला. त्यामुळे सगळे बरोबर म्हणजे विजय असा समीकरण होत नाही. कोल्हापूरच्या राजकारणात तरी लागू होत नाही. धनंजय महाडिक यांनीही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत याचा अनुभव घेतलेला आहे. कोल्हापूरच्या वैशिष्ट्यपूर्ण राजकीय पार्श्वभूमीमुळे भाजपचे अतिसावध नेते ताकही फुंकून पिणार यात शंका नाही.
संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांनी शिंदे गटात जाताना निश्चितच पुढच्या उमेदवारीचा आणि राजकीय ताकद देण्याचा शब्द नक्कीच घेतलेला असणार. त्याशिवाय एवढी मोठी जोखीम ते पत्करणारच नाहीत. भाजपची आग्रही भूमिका पाहता कोल्हापूर किंवा हातकणंगले यापैकी एका जागेवर कमळचिन्ह यावे लागेलच असे दिसते. त्याचबरोबर कोल्हापुरात आपलाच उमेदवार असावा असा जो भाजपचा आग्रह आहे तो पाहता भाजपने उमेदवारीची तयारी देखील केलेली आहे. पक्षाने आदेश दिल्यास लोकसभा निवडणूक लढवण्यास तयार असल्याचे भाजपचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी यापूर्वीच स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांनीही लोकसभेसाठी तयार असल्याचे म्हटलं आहे. भाजपमध्ये समरजित सिंग घाटगे यांच्यासारखा भाजपमध्ये समरजित सिंग घाटगे यांच्याबाबत सहानुभूती असणारे बडे नेते आहेत. मात्र घाटगे यांना कागल विधानसभेत कमळ फुलवण्याची इच्छा आहे. आता भाजप धनंजय महाडिक किंवा शौमिका महाडिक यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवणार की मंडलिकांच्या हाती कमळ देणार ही चर्चा सध्या सुरू आहे. उद्या कदाचित मंडलिक आणि माने या दोघांचीही हाती कमळ असल्यास आश्चर्य वाटू नये अशी परिस्थिती आहे. आजच्या या भागामध्ये आज आपण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाबद्दल माहिती घेतलेली आहे. अशीच माहिती अनेक लोकसभा मतदारसंघाची आपण घेणार आहोत. त्यासाठी आपण पाहत राहा तिचा जागर. नमस्कार, मी विनायक.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.